नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ते इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत talathi bharti दोन हजार पंचवीस बद्दलचा अपडेट. हे तुम्हाला माहीतच असेल की आता लवकरच जाहिरात येणार आहे. या येत्या महिन्यात किंवा ऑक्टोबरच्या पंधरा वीस तारखेपर्यंत तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट दिसणार आहे. तर यामध्ये फॉर्म कोण भरू शकतं आणि कोण कोण इलिजिबल असणार आहे सर्व आपण बघणारच आहोत. त्याआधी बघण्यापूर्वी जी तलाठीची जी बॅचेस आहेत इन्फिनिटी अकॅडमीची त्या स्टार्टेड आहेत, रेकॉर्डेड बॅचेस तुम्हाला इथे उपलब्ध होऊन जाणार आहेत. तसेच प्लस लाईव्ह रेकॉर्डेडसुद्धा मिळणार आहेत. तर या ज्या बॅचेस आहेत त्या तुम्हाला वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहेत आणि तुम्हाला अनलिमिटेड ॲक्सेस असणार आहेत. प्लस तुम्हाला टेस्ट सिरीज उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत आणि या सर्व बॅचेस तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल होऊन जाणार आहेत. तसेच जे बघायचं आहे आपला मेन मुद्दा की फॉर्म कोण भरू शकतं आणि कोण इलिजिबल असणार नाही आहे आणि नाही आहे आणि पात्रता नक्की काय असणार आहे, वयोमर्यादा नक्की काय असणार आहे, तर आपण बघूया. जर ही जी शैक्षणिक अर्हता आहे यामध्ये सगळ्यात मेनली आहे की तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तर आता मराठी भाषेचं ज्ञान यामध्ये दहावी आणि बारावीला मराठी हा सब्जेक्ट असतोच. मराठी किंवा हिंदी इथे दोन ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला. मराठी अथवा हिंदी विषयाचा समावेश नसेल तर तुम्हाला तो कोर्स नंतर तुम्हाला वन इयरमध्ये परीक्षा उत्तीर्ण करून द्यायची आहे, म्हणजे आफ्टर your joining. त्यानंतर जे आहे की संगणकाची अर्हता. आता खूप जणांना हा प्रश्न आहे की मॅडम आमच्याकडे M S C I T नाही आहे, मग आम्ही तलाठीचा फॉर्म भरू शकतो का, किंवा आम्ही इलिजिबल आहोत की नाही आहोत, नक्की पदवी आहे पण मग इलिजिबल आहोत की नाही. तर काही टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे. दोन वर्षाच्या आत तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जॉईनिंगच्या नंतर दोन वर्षाच्या आतमध्ये काय करायचं आहे, पुढे त्यांना व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे टू इयर्सची तुम्हाला व्हॅलिडिटी असणार आहे. तर आता कोण कोण असणार आहे की जे फॉर्म्स भरू शकतात, <coughs> तर पात्रता ऑब्व्हियसली आहे की तुम्ही भारताचे नागरिक असला पाहिजेत. त्यानंतर सेकंडली आहे की तुमची पदवी असणं आवश्यक आहे. डिप्लोमा तुम्हाला इथे चालणार नाही आहे, तर डिग्री कंप्लीट डिग्री असली पाहिजे. तर यामध्ये आहे की वयोमर्यादा बघूया आपण की वयोमर्यादामध्ये कोण कोण किती इलिजिबल असणार आहे. तर जे खुला प्रवर्ग आहे, जसं की ओपनचा गट आहे, त्याच्यामध्ये किमान अठरा ते कमाल अडतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर आहे मागासवर्गीय उमेदवारांसाठी, यामध्ये काय काय येतं की S C B C, O B C, त्याच्यानंतर E W S, N T B C, S C, S T, S B C या ज्या सर्व कास्ट आहेत त्यांच्यामध्ये काय वयोमर्यादा असणार आहे, किमान अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे, म्हणजे त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तसेच जे पदवीधारक अंशकालीन उमेदवार आहे त्यांच्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी की त्यांना पंचावन्न वर्षापर्यंतची व्हॅलिडिटी आहे. पण तुम्हाला ही जी सर्व्हिस असणार आहे ती तुम्हाला मॅक्झिमम पाच वर्षाची सर्व्हिस मिळते अंशकालीन उमेदवारांसाठी. त्यानंतर जे आहेत की माजी सैनिक, माजी सैनिकांसाठी सुद्धा वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्षांची आहे. त्यानंतर जे खेळाडू उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मागासवर्गीयांची जी व्हॅलिडिटी डेट आहे forty three, same like that त्यांना सुद्धा खेळाडूंसाठी फोर्टी थ्रीपर्यंत आहे. त्यानंतर आहेत दिव्यांग उमेदवार, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या सर्वांसाठी असणार आहे पंचेचाळीस वर्षांची, पंचेचाळीस वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकणार आहेत. त्यानंतर माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा पंचेचाळीस वर्षापर्यंतची वयोमर्यादा दिलेली आहे. तर हे सर्व वयोमर्यादा ज्यांची कंप्लीट आहे किंवा त्याच्या अंडर आहेत असे सर्व उमेदवार हा फॉर्म भरू शकणार आहेत. तर फॉर्म मग कोण भरू शकणार नाही आहे? डिप्लोमा डिप्लोमा चालत नाही, मग डिग्री डिग्री लागते. पण सपोज जर तुमचा डिप्लोमा झालेला आहे एखाद्या फील्डमध्ये आणि त्यानंतर तुमचं ती फॅकल्टीमधून डिग्री कंप्लीट झालेली तर तुम्ही तो फॉर्म नक्कीच भरू शकता. परंतु जर तुमचा I T I झाला आहे किंवा I T आयवाले फॉर्म भरू शकत नाही आहेत, पण तुम्ही जर I T I करून जर फॉर्म जर तुमची डिग्री असेल तर yes you can go for that, तुम्ही नक्कीच हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर ज्यांचं मराठी भाषा मराठी हा सब्जेक्ट नाही आहेत असे सुद्धा व्यक्ती फॉर्म भरू शकणार नाही आहेत. मराठी अथवा हिंदी ही तुम्हाला दहावी बारावीला झालेली नाही आहे, पण असं जो आपला पॅटर्न आहे शैक्षणिक धोरणाचा त्यामध्ये तुम्हाला मराठी आणि हिंदी भाषा आहेच, त्यामुळे असं होणार नाही की तुमच्याकडे मराठी आणि हिंदी नाही आहे. त्याच्यानंतर असणार आहे की ज्यांनी वयोमर्यादा ओलांडली आहे असे उमेदवार फॉर्म भरू शकणार नाही आहेत. त्यानंतर तुमचे जे असणार आहे की प्रमाणपत्र, ज्या ज्या कास्ट जे जे फॉर्म्स आहेत ज्या कास्टमध्ये त्यांनी तो फॉर्मचे इल काय केलं पाहिजे, सर्व डॉक्युमेंटेशन तुम्ही केलं पाहिजेत, अथ अदरवाईज तुमचा फॉर्म काय होईल, रिजेक्ट होईल. त्यामुळे मग ते डॉक्युमेंटेशन कंप्लीट असणं आवश्यक आहे, वयोमर्यादित असणं आवश्यक आहे, मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे, तसेच M S C I T certificate असणं गरजेचं आहे. परंतु जर M S C I T certificate नसेल काही हरकत नाही, दोन वर्षाच्या आत तुम्हाला आफ्टर जॉईनिंग सर्टिफिकेट द्यायचं आहे. तर हे सर्व अपडेट्स आहेत. त्यानंतर जे तलाठी भरतीची जी आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे जी तुम्हाला जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेताय तेव्हाच तुम्हाला सर्व लेक्चर्सचं काय मिळणार आहे, ॲक्सेस मिळणार आहेत. खूप सारे असे स्टुडंट्स असतात की ज्यांना काय करायचं असतं आधीच कंप्लीट करून मग त्यांचं एक सेकंड रिव्हिजन स्टार्ट होतं आणि ते आणि असेच विद्यार्थी काय करतात रिझल्टपर्यंत पोहोचतात. त्यामुळे तुम्हाला सर्व लेक्चर्स उपलब्ध होऊन जाणार आहेत आणि त्यानंतर बॅचेस पुन्हा लाईव्ह स्वरूपात होणार आहे तेव्हासुद्धा तुम्हाला हा ॲक्सेस पुन्हा मिळणार आहे. त्यानंतर ही जी व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयरची व्हॅलिडिटी असणार आहे आणि अनलिमिटेड ॲक्सेसमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. यामध्ये काय काय घेणार आहोत आपण, तर तुम्हाला सर्व पी डी एफ स्वरूपात नोट्स उपलब्ध होतील, अनलिमिटेड वॉच टाईम असेल आणि हंड्रेड प्लस टेस्ट तुम्हाला तिथे उपलब्ध करून दिले जातील. मग हा जो पॅटर्न असणार आहे मराठी, इंग्लिश, अंकगणित आणि सामान्य ज्ञान हा जो टॉपिक असणार आहे हे चार सब्जेक्ट्स ते इथे कवर करून घेतले जाणार आहेत. जसे की मराठीचे पंचवीस क्वेश्चन्स, इंग्लिशचे पंचवीस क्वेश्चन्स असणार आहेत, अंकगणित बुद्धिमत्ता यांचे ट्वेंटी फाईव्ह आणि जी जी एसचा जो पार्ट आहे सामान्य ज्ञान त्याचे ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स असे तुम्हाला सर्व इथे कवर केले जाणार आहेत. आणि यासाठी फक्त फीज नऊशे नव्याण्णव असणार आहे. तर तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या या नंबरवरती संपर्क साधू शकता. हा नंबर असणार आहे nine double two six zero one eight one eight one. या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची काही क्वेरी असेल तर तिथे सॉल्व्ह केली जाईल. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.